नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत डीप नेक राऊंड गळा कटिंग आणि स्टिचिंग. तर ब्लाऊजची उंची आहे साडेपंधरा इंच, छाती आहे साडेदहा इंच आणि मुंडा घ्यायचा आहे सहा इंच, शोल्डर आहे साडेपाच इंच, गळ्याची रुंदी आहे अडीच इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला साडे अकरा इंच. तर बघा, हा डीप नेक गळा आहे. तर खालच्या साईडला आपल्याला रुंदी ही जास्त घ्यायची आहे, पावणे तीन इंच गळा रुंदी घ्यायची आहे. वरच्या साईडला अडीच इंच घेतलेला आहे. तर खूप मोठा गळा आहे हा आणि पसरही जास्त होणार आहे, कारण की खालच्या साईडला हा डीप नेक आहे. पाहू शकता तुम्ही, पावणे तीन इंच घेतलेला आहे मी खालच्या साईडने. तर ह्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग खूप सोपी पद्धत आहे. तर आता ब्लाऊज पीसच्या कपड्यावर ठेवून कट करून घ्यायचा आहे. गळा कट करते वेळेस व्यवस्थित गळा कट करायचा आहे. थोडा कपडा ब्लाऊजच्या कपड्याचा उरला तरीही चालते, नंतर कट करून घेता येते आपल्याला. तर त्यावर बरोबर ठेवून आपल्याला गळ्याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे, व्यवस्थित शिवायचं आहे. अस्तर हे कॉटनचं नाही तर टिपटॉपचं साधी पीस आहे, तर त्याला सारखं हाताने प्रेस करून शिवावं लागेल, कारण तो कपडा गिळगिळ असतो, म्हणून आपल्याला जास्त काळजी घ्यायची आहे. तर गळा शिवून झालेला आहे, तर त्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत गळ्याच्या कडेने. पूर्ण गोल गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावर. तर आता गळा पलटी करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावर एक शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे, नंतर आपल्याला साईडने जोडायचं आहे आणि पाठीतली पट्टी पुन्हा लावायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही गळ्याला शिवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. gol Gala राऊंड गळा हा एकच आहे, पण हा डीप नेक गळा आहे. ब्लाऊज शिवते वेळेस आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. तर गळ्याच्या साईडने आपल्याला वरून शिवून झालेला आहे गळ्याला. तर बघा किती छान गळा आलेला आहे. तर साईडने हे आपल्याला शिवून घ्यायचं आहे पूर्ण. ज्या कोणी मैत्रिणी नवीन शिकत असतील तर त्यांनी कॉटनचंच अस्तर वापरावं, कारण ते शिवायला छान येतं आणि व्यवस्थितही बसतं. गिळगिळ कपडा कसं इकडे तिकडे जरा निसटतो आणि त्याला हाताने सारखी प्रेस करावं लागेल.
तर खालच्या साईडने अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला सावकाश सांगते, थोडा व्हिडिओ मोठा होत असेल पण तुम्हाला समजावं असे सांगत जाते. माझ्याकडे एक कस्टमर आले होते, त्यांना त्यांचे ब्लाऊज शिवता येतात पण डिझाईनचे ब्लाऊज शिवता येत नाहीत. तर ते डिझाईनचे ब्लाऊज शिवण्यासाठी माझ्याकडे आले होते. तर त्यांना डिझाईनचे गळे करता येतच नाहीत, कारण की आपल्याला ब्लाऊज शिवते वेळेस त्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते आणि लक्षही द्यावं लागतं, तेव्हाच आपल्याला गळे कट करता येते आणि शिवताही येते. आणि त्या असेही म्हणाले की गळ्याला आकार देते वेळेस तो गळ्याचा आकार नीट व्यवस्थित येतच नाही. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज कट करते वेळेस, गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करते वेळेस आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे आणि लक्षही द्यायचं आहे बारीक, तरच आपल्याला ब्लाऊज शिवता येते व्यवस्थित. तुम्ही अर्ध्यातून थोडं थोडं सोडून जर बघितला तर तुम्हाला काहीही कळणार नाही आणि समजणारही नाही. साईडने शिवून झालेला आहे, पट्टीही लावून झालेली आहे. तर त्या पाटीतल्या पट्टीला आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर पाटीतली पट्टी अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजला लावून घ्यायची आहे. तर सावकाश असं पट्टी लावून घ्यायचं आहे, कपडा खेचायचा नाही. तर इथं अनेक वेळेस मी मधल्या बाजूला मुडपून त्यावर शिलाई मारून घेणार आहे. मोठी शिलाई केलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. हात शिलाई केलं तर त्याची फिनिशिंग खूप छान येईल आणि जर आपण तसंच जर ठेवलं तर तिथं शिलाई आपली तशीच दिसून जाईल. तर पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी हात शिलाई करून घ्यायची आहे, कारण तिथं छोटीशी धडी आहे ब्लाऊजला. गळ्याला गोल गळ्याला आता लेस लावून घ्यायची आहे. तर ही गोल्डनची लेस आहे आणि त्या लेसला डिझाईन ही आहे, खूप सुंदर लेस आहे. तर त्या लेसला आपल्याला एक साईडने अगोदर शिवून घ्यायचं आहे गळ्याच्या कडेने. तुम्ही जर एक वेळेसच शिलाई मारला तर तुमची लेस खालच्या साईडने आदर होऊ शकते, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, डबल दोन वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक वेळेस मी मारून घेतलेला आहे, तर आता अनेक वेळेस शिलाई साईडने मारून घ्यायचं आहे, कारण ती जी लेसची डिझाईन आहे ती आदर होणार नाही आणि आपण जर ब्लाऊज अंगात घातलं तर उचलणारही नाही. लेस लावून झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनल सबस्क्राईब करा.